मित्रांनो, शेतीमध्ये नॅनो युरिया चांगला आहे की साधारण युरिया? चला तर मग जाणून घेऊया सविस्तर. साधारण युरियामध्ये 46% नायट्रोजन असतं आणि शेतकरी बांधव याचा खूप जुन्या काळापासून वापर करत आहेत. परंतु याच्यामध्ये 30 ते 40% नायट्रोजन हवेमध्ये आणि पाण्यामध्ये उडून जातं, म्हणजे याचा पुरेपूर फायदा रोपांना भेटत नाही. आता जाणून घेऊया नॅनो युरियाबद्दल. नॅनो युरिया हे लिक्विड फर्टिलायझर आहे, त्यामुळे ते रोपांवर स्प्रे करता येते. एक 500 मिली नॅनो युरिया साधारण युरियाच्या 45 किलोग्रॅमच्या बरोबरीला आहे. नॅनो युरियामध्ये नायट्रोजन छोटे कणमध्ये असतं, त्यामुळे रोपे लवकर शोषून घेतात. याच्यामुळे नफा जास्त आणि तोटा कमी होतो. तसं बघायला गेलं तर साधारण युरिया मातीसाठी चांगला असतो, परंतु जास्त वापरामुळे माती खराब होते. नॅनो युरियामुळे मातीवर तणाव कमी आणि रोपांना लगेच पोषक मिळते. बेसल डोससाठी युरिया आणि स्प्रे फवारणीसाठी नॅनो युरिया कधीही चांगला. तसं बघायला गेलं तर दोघंही फायदेशीर आहेत. फक्त योग्य वेळी योग्य प्रमाणात वापरले तर दोघेही सोयीस्कर आहेत.